विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या मुलाचा आज लग्न सोहळा आहे आणि या लग्न समारंभाचं निमंत्रण दानवे यांनी मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांना दिलंय. या सोहळ्यामध्ये हजेरी लावण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यासह राज्यातील अनेक मोठे नेते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान लग्नाआधी काल पार पडलेल्या हळदीच्या कार्यक्रमावेळी खुद्द अंबादास दानवेंनी डान्स सुद्धा केलाय. आपण सध्या ही दृश्य पाहतोय, दानवेंच्या मुलाचा लग्न सोहळा आहे आणि त्यानिमित्तानं केलेली ही जय्यत तयारी आपण बघतोय उपस्थितांसाठीची. आणि दुसरीकडे काल जो हळदी कार्यक्रम पार पडला त्याच्यामध्ये स्वतः Ambadas Danve त्या ठिकाणी नाचताना सुद्धा दिसले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या मुलाचं लग्न आहे आणि या लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे काल जो हळदी समारंभ पार पडला त्या कार्यक्रमामध्ये स्वतः Ambadas Danve यांनी उपस्थितांसोबत नाचण्याचा आनंद घेतला. आपण ही दोन दृश्य सध्या पाहतोय. दानवेंच्या मुलाचा लग्न सोहळा आहे त्यामुळे कशा पद्धतीनं तयारी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, भव्य दिव्य तयारी, त्याची ही दृश्य सध्या आपण एकीकडे बघतोय. या सगळ्या संदर्भात आपण आणखी सविस्तर बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्याशी जोडले गेले. सचिन, Ambadas Danve यांच्या मुलाचं लग्न आहे, राज्याचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे, निश्चित काय त्या ठिकाणचं वातावरण पाहायला मिळतंय? म्हणजे हळदी समारंभातला तर व्हिडिओ आम्ही सगळेजण बघतोच आहोत, त्या व्यतिरिक्त आणखी काय जय्यत तयारी?
रिद्धी, आपण त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी आज संध्याकाळी हा लग्न सोहळा आयोजित होणार आहे. लग्न सोहळ्याचा आपण जर स्टेज पाहिलं तर 2000 स्क्वेअर फुटाचा हा भव्य दिव्य असा स्टेज आहे आणि यामध्ये राजेशाही झुंबर बसवण्यात आलेले आहे.
हम्म
तर आपण पाहू शकतो की या बाजूला VVIPंची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म
तर VVIP नंतर VIP आणि त्यानंतर बाकी इतर ठिकाणच्या कार्यकर्ते येणार आहेत, त्यांच्यासाठी ही आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म जी
साधारण 50,000 खुर्च्या या 4 एकरच्या लग्न मंडपात टाकण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतात की राज्याचे मोठे नेते असल्याने साहजिकच महाराष्ट्रातल्या नेत्यांसह कार्यकर्त्यांची मंदियाई आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर 50,000 खुर्च्या या ठिकाणी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म
त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 20 ते 22 एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण हा जो मंच पाहतोय हा कलाकारांसाठी हा मंच उभारण्यात आलेला आहे. या मंचावरती
हम्म
संगीत रजनीचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर इतर कलावंत जे आहेत त्यांची कला या ठिकाणी ते दाखवणार आहेत.
जी
त्याचबरोबर हा जो मंच आहे या मंचला एक राजेशाही लुक देण्यात आलेला आहे. आपण आणि त्याच मंचाच्या या बाजूला जर आपण पाहिलं तर उजव्या बाजूला एक VVIP साठी मंच उभारण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की हा जो मंच आहे तो ज्या आज आपण पाहतो की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर आदित्य ठाकरे असतील, यासह राज्यभरातील अनेक नेते या ठिकाणी येणार आहे. यासाठी सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
जी
विविध वर्गवारी करण्यात आली, सुरक्षेचं पूर्ण लक्ष या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि जेवणाच्या व्यवस्थेमध्ये देखील 3 टप्पे पाडण्यात आलेले आहेत. 3 वेगवेगळे प्रकार विभाग करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये VVIP, VIP आणि सर्वसामान्य असे विभाग सुरक्षेच्या दृष्टिकोनातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी होणार आहे आणि त्याची या सोहळ्याची जय्यत अशी तयारी सुरू आहे. आपण पाहू शकतो शेवटचा हात फिरवताना कामगार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आपण जर दुसरा विचार केला तर Shivsena मध्ये जी उभी फूट पडली होती त्यानंतर शिवसेनेचे 2 प्रमुख जे नेते आहेत, उद्धव ठाकरे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे पहिल्यांदा या सोहळ्यामध्ये एकत्र पाहायला मिळू शकतात.
जी सचिन, मला हेच विचारायचं होतं की तुम्ही मगापासून ज्या VVIPंची नावं सांगताय तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे तर नेते आहेत, ते येतील यात शंका नाही, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा निमंत्रण आहे, ते सुद्धा येणार का?
मात्र काही जणांचं असं देखील म्हणणं आहे की अगोदर नक्कीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे दौरे निश्चित झालेले आहे. दौरे निश्चित झालेले आहे. संध्याकाळी 6, 6:30 वाजेच्या सुमारास मुख्यमंत्री हे विमानाने या संभाजीनगरमध्ये येणार आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देखील दौरा आलेला आहे, ते देखील या ठिकाणी संध्याकाळी येणार आहे आणि 2 तास दोन्ही मंत्री संभाजीनगर शहरामध्ये आहेत. अशा पद्धतीचा दौरा निश्चित झालेला आहे आणि आपण पाहू शकतो हे जे 2 प्रमुख नेते आहेत, एकनाथजी शिंदे आणि त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे, हे दोन्ही या सोहळ्याला येणार आहे.
जी जी
मात्र मागे पुढे येणार असल्याचं माहिती समोर आलेली आहे. उद्धव ठाकरे हे अगोदर येणार आहेत तर त्यानंतर एकनाथ शिंदे हे येतील असं सांगण्यात येत आहे. मात्र दोन्ही नेत्यांची वेळ एकत्र देखील असू शकते असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे दोन्ही नेते जर एकत्र आले तर पहिली वेळ असेल पक्षफुटीनंतर की दोन्ही नेते हे एकाच कार्यक्रमात एकाच वेळी उपस्थित राहू शकतात. त्यामुळे या ठिकाणी येणारा शिवसैनिकांचा मोठा वर्ग राहणार आहे.
अगदी
त्यामुळे हा देखील एक सोहळा वेगळ्या पद्धतीने राहणार आहे.
निश्चित सचिन, आणि याबाबतचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.